palghar मध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. vikramgad तालुक्यामध्ये एका हायवा ट्रकने वृद्धाला धडक दिली. या अपघातात चाकाखाली सापडून एका वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हायवा चालकाला vikramgad पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार vikramgad तालुक्यात काल शुक्रवारी एकवीस मार्चला संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. दत्तू सोनू वाघ असं या वृद्धाचं नाव आहे. वसई विरारला पाणी पुरवठ्यासाठी बांधण्यात येणाऱ्या deharje प्रकल्पावर खडी दगड वाहतुकीचं काम सुरू आहे. अशातच sukhsale गाव इथं संध्याकाळी एक हायवा dumper भरधाव वेगानं चालला होता. deharje प्रकल्पाजवळ एका वळणावर हायवा dumper ने रस्त्याच्या बाजूने चालणाऱ्या दत्तू वाघ यांना पाठीमागून जोराची धडक दिली. अचानक झालेल्या या घटनेमुळे वाघ यांचा तोल गेला आणि ते हायवाच्या चाकाखाली सापडले. हायवाचं चाक दत्तू वाघ यांच्या डोक्यावरून गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. दत्तू वाघ यांना चिरडून dumper पुढे जाऊन थांबलं. त्यावेळी स्थानिकांनी धाव घेऊन dumper चालकाला पकडलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी vikramgad पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. dumper चालकाला ताब्यात घेतलं. दत्तू वाघ यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी vikramgad शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. या घटनेची माहिती मिळताच सुकसाळचे गावचे पोलीस पाटील तसेच तिकडचे ग्रामस्थ घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते. हायवा dumper चालकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली आहे.